माजी आमदार सन्मान्य विनयजी साहेब माजी आमदार सन्मान्य सदानंदजी साहेब कोकण प्रांत विश्व हिंदू परिषदचे सन्मान्य अनिरुद्धजी जिल्हा मंत्री विश्व हिंदू परिषद सन्मान्य उदयजी चितळे साहेब उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी <coughs> आजच्या ह्या गर्जना सभेच्या निमित्ताने आपण इथे सगळे जमलेलो आहोत मोठ्या संख्येमध्ये आपण इथे जमलात गर्दी केली मी फक्त एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याचा आधार घेऊन आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे जमलात खरं तर मनापासून आपल्या सगळ्यांचं मी कौतुक करतो अनेकांचे मनोगत आपण इथे ऐकले गर्जना सभेसाठी आपण इथे जमलेला आहात गोमातेच्या रक्षणासाठी गोभक्त म्हणून आपण सगळे अक्रॉस पार्टी लाईन हा कुठला पक्षीय कार्यक्रम नाही हे मला काही वेगळं सांगायची काही गरज नाही आपण गोमातेसाठी इथे सगळे जमलेलो आहोत पण आपण किती वेळा असं जमणार आहोत मागे रत्नागिरीमध्ये जेव्हा गाईच्या वासरूचा तुकडा पडला होता मुंडकं रस्त्यावर पडलं होतं त्याच्यानंतर तिथे आंदोलन झालं आम्हाला मुख्य रस्ता अडवावा लागला आणि त्यानंतर काही मला वाटतं अर्धा पावन तासामध्ये मुख्य आरोपी पकडला गेला हे आम्हाला का करावं लागतंय ह्याचा कधीतरी आपण विचार करा कोण आहोत आउट आपण एवढं हलक्यात घ्यायचं आपल्याला काय चूक आहे आपली आपण गप्प बसतो सुसंस्कृतपणा आपल्यातच आहे इतरांमध्ये नाही गोमातेचं रक्षण व्हावं याच्यासाठी आपण जमलो आहे ना विचार करा रत्नागिरीमध्ये गायीच्या वासरूचं तोंड पडलं ते कुत्र्याने खाल्लं असं पोलीस रिपोर्टमध्ये आहे मग तिथे राडा झाला राड्यामध्ये आमची मुलं पकडली गेली का कारण का ते एका एका समाजाच्या एरियात जाऊन त्यांनी धुमाकूळ घातला घरात घुसून मारलं अभिनंदन तुमचं <प्राँगा> काय चूक होती आमच्या मुलांची मी पोलिसांना याच्यात दोष देत नाही कायदाच असा आहे की हा नॉन बेलेबल आपला बेलेबल कायदा आहे तो नॉन बेलेबल आपल्याला करायचा आहे ज्याचा उल्लेख आता सन्मान्य नातू साहेबांनी केला जेवढी कलम साहेब कोंबर्लीच्या ह्या विषयामध्ये लागली ना सगळी अवेलेबल आहे त्याच्यामध्ये ह्याचा पण उल्लेख आहे तुमच्या गाडीचा ते जे मोटर वाहन कायदा कलम सहासष्ट ऑब्लिक वन नाईन्टी टू तो पण बेलेबल आहे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम बेलेबल आहे महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम एकोणी एकशे एकोणीस बेलेबल आहे प्राणांचा छळ प्रतिबंधक अधिनियम बेलेबल आहे महाराष्ट्र पशुधन संवर्धन बेलेबल आहे हे करणारे कोण आहेत सगळे हिस्ट्री शीटर आहेत तुम्हाला तुम्ही एफ आय आर बघितली का मला माहीत नाही मी तुम्हाला माहिती देण्याचं कारण एवढंच आपल्याला प्रत्येक गोष्टीची माहिती असावी म्हणून आपल्याला माहिती देतोय हे हरामखोर कोण आहेत ना तुम्हाला कळले पाहिजे इकडचेच आहेत आपल्या आजूबाजूचे आहेत दिसले तर धरला आणि चोपाद wow. ना आरोपीचं नाव इक्बाल खेरटकर दुसरा मुबारक खेरटकर तिसरा शमशुद्दीन खेरटकर चार जुनेद बागवान हा कराडचा आहे असे सगळे आरोपी आता पुलीस कोथडीत आहेत त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली किती तीन दिवसाची आमच्याकडे इथे सचिन चाळके आहे कुठेतरी बसलाय कुठे आहे आमचा खेडचा सचिन चाळके आमचा सहकारी दोन हजार बावीसमध्ये बरोबर ना सचिन दोन हजार बावीस मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी अशीच एक वाहतूक थांबवली गावाला संशय आला वाहतूक थांबवली तिथे रायड झाली अनेक लोक जमले पोलिसांनी मला वाटतं त्याच्यामध्ये कसं तरी नियंत्रण आणलं तेव्हा आमच्या सचिनला आठ दिवसाची पी सी मिळाली होती आठ त्याचा गुन्हा काय होता त्यांनी गाडी थांबवली अच्छा हा गाडी थांबवायला गेला त्याच्यावरती रिवॉल्वर काढली गोळ्या नाही झाडल्या रिव्हॉल्वर काढली रिव्हॉल्वर काढली आमच्या सचिन आणि सहकारांना सगळ्यांना ज्यांनी गाडी पकडून दिली पोलिसांना ज्यांनी थांबवली अच्छा कर म्हणजे काय त्या गाडीवर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागच्या काचेवर स्टिकर होता आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टिकरच्या आधारावर ती गाडी पुढे चालत होती या लोकांनी थांबवली या सगळ्या बिचारांना आठ दिवसाची पी सी मिळाली वीस दिवसाची ज्युडिशियल कस्टडी मिळे अठ्ठावीस दिवस हे तुरुंगात होते आणि हे भडवे तीन दिवसात सुटणार तीन दिवसात हा का पहिल्यांदा गुन्हा नाही केला त्या लोकांनी इकडचा मागचा ह्याच्या अगोदरचा जो गुन्हा झाला त्याच्यामध्ये पण हे खेरट करत आहेत यांची पद्धत काय आता आपल्या चिपळूण तालुक्यामध्ये कालुस्ते मालदोली सावर्डे यांचे कत्तलखाने आहेत आणि कत्तलखाने हे कुठे आहेत किंवा हे सगळं हात विषय करतात कुठे डोंगरावर कारण का डोंगरावर पोचणं कठीण कोण जरी खालती आला डोंगराच्या पायथ्याशी तरी खालती त्यांची लोक असतात वरती लगेच कळवतात आणि तिथून ते बाकीच्या गोष्टी सगळ्या मॅनेज होतात अगोदर ते गाड्या वापरायचे गाड्या वापरायचे मग सचिन सारखे आमचे सगळे सहकारी गोभक्त सगळे त्यांना संशय यायला लागला की ह्या गाड्यांमधून हे खाली आणतायत आणि आपल्या छत्रपतींचे वगैरे स्टिकर लावून आणतायत आणि खाली आल्यानंतर काही लोकांना यायला लागला म्हणून आता काय करायला लागले काय हिंदू जे गुरं सांभाळतात त्यांना पैसे घेऊन विकत घेऊन त्यांना खाली आम्हाला अमुक अमुक स्पॉटला ती गुरं आणून द्या असं करून त्यांना खालपर्यंत आणायला लागले कालुस्त्याचा कोण हा इम्रान मलका मालदोलीचे कोण फारुख तांबे इरफान तांबे मुसा तांबे सावर्ड्याचे कोण मुजीन तांबू ह्यांच्यात घालायचं नाही बांबू उघडपणे चाललंय सगळं ह्यांना भीती आहे कोणाची मी मागे पण जेव्हा रत्नागिरीला आंदोलन केलं होतं तेव्हा एस पी साहेबांना सांगितलं होतं साहेब हे इथे थांबणार नाही हे बेलेबल ऑफेन्स तुम्ही सगळे लावताय हे सगळे बेलेबल ऑफेन्स हे ह्यांना काही घेणं देणं नाही त्या बेलेबल ऑफेन्सचं तीन तीन चार चार दिवसामध्ये सुटणार ही लोक फक्त निलेश राणी ते सभा घेणारे कळलंय ना म्हणून ते कोर्टफिडीत आहेत उद्या निघून जातील आणि एका हॉलमध्ये आपण बसून फक्त घोषणा देऊन होणार आहे हे बाहेर भेटल्यावर काय करायचं कळलं कर ना आवाज दिलाय आता लक्षात ठेवा जेव्हा कधी पोलीस आरोपी करतील तर आरोपी नंबर एक निलेश राणे लक्षात ठेवा कारण का मीच सांगितलंय ना? ना हो आमच्या गाईला कापताय गुरांना कापताय अहो अगोदर तस्करी एक दोन एक दोन अशी गुरांची व्हायची आता बावीस पकडले गेले गुरु बावीस तीन बेशुद्ध होते मी पोलिसांना दोष देत नाही कारण का कलम आम्हाला बदलावे लागतील ज्याचा उल्लेख आता व्यासपीठावर झाला ते आम्ही सभागृहातून करणारच मी तर माझ्या व्हिडिओ मध्ये पण सांगितलेलं आहे की साहेब ह्याला मोकाच लावला पाहिजे ह्याच्याशिवाय हो दुसरा कायदा संघटित गुन्हा जसा टाळा होता ना टाळामध्ये काय होतं टाडा संपला मोका आला टाडामध्ये काय होतं जर आपण बॉम्बस्फोटचा काळ आठवाल तर ती जी लोक ज्यांचं इन्व्हॉल्वमेंट होतं बॉम्बस्फोटीमध्ये ते जिथे जेवायला बसले ना त्या मालकाला पण उचलला त्या मालकाने नंतर सुसाईड कमिट केली म्हणजे विचार करा जर असे गंभीर गुन्हे करणारी लोक जर यांना कायद्याचा धाक नाही तर आपण ह्या सभा घेऊन जसं मा आता मला वाटतं आताच मला वाटतं भावे साहेबांनी जसं सांगितलं ना आपल्याकडे मॅन पॉवर रस्त्यावर भरपूर आहे पण त्याच्यावरती कडक काय कायदा करण्यासाठी येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी माझ्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे साहेब हा निलेश राणे जेवढी ताकद लावायची तेवढी लावेल पण ह्या अधिवेशनामध्ये सरकारला सांगण्यासाठी की साहेब आमच्या गोमातेला वाचवणं हे या सरकार आपल्या सरकारचं काम आहे मी माझ्या पहिल्या पहिल्या भाषणात पण उल्लेख केला होता साहेब आपण जर आपल्या सरकारमध्ये आपण म्हणतो हिंदुत्वाचं सरकार आहे हिंदु तर आपल्या हिंदुत्वाच्या सरकारमध्ये आपण गाईंना आणि गुरांना नाही वाचवायचं तर कुठलं सरकार येऊन वाचवणार आहे अहो हे दखल देत नाही आहेत ना मी आता पोलिसांशी पण बोलून आलो पोलिसांची चूक नाही ते करतायत सहकार्य मग मी त्यांना एक उदाहरण दिलं नातूसाहेब माझा एक जुना सहकारी होता भूषण नावाचा चायनीजच्या गाडीवर भांडला होता संध्याकाळचाच होता पण चायनीजच्या गाडीवर भांडला कोणाचा तरी विषय झाला आणि गाडीवर भांडला साहेब तो एकमेव गुन्हा त्याच्यावर त्याच्यावर एमपीडा लावला कारण का काय दाखवलं की हा हिस्ट्री शीटर आहे गुन्हेगारी वर्गाचा आहे मी बोललो साहेब मग हे कोण आहेत लावा साल्यांवर एमपीडा जाऊ दे एक एक वर्ष बिनबेलच्या जेलमध्ये आता साहेब कारवाई सुरू केली आहे मी बोललो साहेब जेवढे ह्या ह्याच्यामध्ये आहेत हे सगळे खेरटकर फेरटकर बोला साहेब सगळ्यांना मध्ये घ्या एक एक वर्ष बिन बेलच्या आतमध्ये जाऊ दे मग मला बघायचं हे कोण बाहेर करता येते कारण का हा विषय वेगळा झाला एमपीडा कायदा इट इज ॲट द डिस्क्रिप्शन ऑफ द पुलीस टू मेंटेन लॉ एन ऑर्डर आणि त्या कायद्याअंतर्गत जर ह्यांना घेता आलं साहेब एक वर्ष बेल नाही दुसरा विषय निघाला हि जी गुरं घेऊन जातात नेतात कुठे कराड कराडलाच का तिथे साहेब मोठं काहीतरी आहे तिथे मोठं रॅकेट आहे मोठं नेक्सेस आहे सगळे याचे मोठे व्यापारी कदाचित कराडमध्ये आहेत मी माहिती काढतोय पोलीस डिपार्टमेंट पण मला आणि पोलीस डिपार्टमेंट स्वतः माहिती त्याच्यामध्ये घेते आता साहेब मी सगळ्या विश्व हिंदू परिषद असेल आपल्या सगळ्या हिंदू संघटनांना सांगतोय कोकरे महाराज इथली पुढची ही सभा संपली तर पुढची सभा कराडमध्ये त्यांना उकडूनच काढायचं ना साहेब मग जिथून वाहतूक चालली तिथेच कशाला सभा घ्यायची जिथे वाहतूक थांबते ना तिथे पण सभा घ्यायची आणि त्यांचं उद्ध्वस्त करून टाकायचं करायचंच आहे ना तर साहेब पूर्ण उद्ध्वस्त करून टाकू अर्धवट कशाला आणि मी पोलिसांना पण सांगितलंय ठीक आहे इकडची आज सभा संपवतो आटपतो पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना कराडला जायचं लक्षात ठेवा उरलं सुरलं तिकडे उद्ध्वस्त करून टाकू धंदा करता आमच्या दा। गाईंवर गुरांवर आणि काय नेते यांचे वेगवेगळे नेते काय म्हणतात आपल्याला राग येत नाही हो बिंदास हे सगळं चाललं आहे बावीस बावीस गुरं आयशर ट्रकमध्ये घेऊन चालले होते मी ते माझ्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं आहे की गाड्या पुढे एक गाडी मागे मध्ये ही स्मगलिंगची गाडी बावीस गुरं आणि जेव्हा मला वाटतं पोलीस डिपार्टमेंटनी एक व्हिडिओ पण काढला की कुठल्याही जनावरला इजा झालेली नाही बरोबर आहे ना त्या व्हिडिओमध्ये आहे नाही मी तेच सांगतोय बरोबर आहे ना त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कोणालाही इजा झाली नाही जर इजा झालेली नाही तर जो दुसरा कलम लागला आहे प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम अकरा ब्रॅकेट एक हकासाठी लावला दुखापत झाली म्हणूनच लावला ना मला कोणाचाही संघर्ष करायचा नाही ज्यांच्याशी करायचा आहे ना त्यांच्यापर्यंत आता मेसेज गेलेला आहे हे काय आपण सोडायचं नाही पण दर दोन तीन महिन्याने जर तीस तीच नावं बाहेर येणार असतील आपण परत हॉलमध्ये बसून सभा घेणार असू इथे रस्ते अडवणार असू काय फायदा आहे त्याचा या सगळ्या घोषणांचा कोकरे महाराज बेंबीच्या डेटापासून इथे ओरडणार बोंबलणार त्यांचीच जागा मध्ये धोक्यात आली होती तीन हजार गुरा रस्त्यावर येणार होती ह्या माणसांनी येऊ दिली नाही तीन हजार गुरं आमची <laughs> कोकरे महाराज एकटे उपोषणाला बसले होते तेव्हा ही गर्दी कुठे होती तुम्ही रस्ता अडवला असताना त्या माणसाकडे येऊन सरकारने स्वतः जमीन त्यांच्या नावावर केली असती एक गोशाळेच्या नावावर केली असती पण तेव्हा कोण आलं नाही हॉलमध्ये नाही बैठक बोलवणार कधी कधी नाही आदेश कोणाचे मिळणार ते समोरचे बघा एक साला ट्विटरच्या एक व्हॉट्सअपच्या मेसेजवर कुठे कुठे पसरलेले असतात काय काय करत असतात ते लव जिहच्या मॅटर मध्ये काय तेच आहे मी संघाच्या एका बैठकीला होतो मी संघाच्या बैठकीमध्ये बोललो साहेब हे घाबरत नाहीयेत कायदा हा वरतून खाली आला पाहिजे आपण खाली चार लोकांना फटके घातले ना म्हणजे तो वा काय वरपर्यंत तो मेसेज जात नाही कायदा आम्ही करण्यासाठी आम्ही सगळीपणाला लावणार आमची ताकद पण तुम्ही पण लक्षात ठेवा सगळंच काय सरकार कडेल असंही समजू नका आपण संघटना म्हणून काम करत असताना आपण एकत्र काम करत असताना कोकरे महाराजांसारखी लोक तीन तीन हजार गायी कसे सांभाळत असतील काय करत असतील त्यांना चारा कोण देतो इकडे त्यांच्या भाषणाने जेवढ्या टाळ्या पडल्या जेवढ्या शिट्या वाजल्या तेवढी मदत जर त्यांना पोचली असते ना आज हा मारूस कुठच्या कुठे गेला असता धनगर समाजाचा माणूस अख्ख्या महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायामध्ये त्यांची उडबस आहे गायींच्या रक्षणासाठी लढतोय कोणतरी नेता येतो त्यांना एम प्लॉट हवा जातो आणि ह्यांच्यावर मग ते सगळं संकट ह्यांच्यावर उभं राहतं तेव्हा कोण आलं नाही अहो एक गाय जाते ना एक वासरू गेलो होतो रत्नागिरीला फक्त एक वासरूचं तोंड खाली पडलं होतं साला बघवलं नाही आपण फक्त बघतो बग अ बघ बघ कसं आलंय बघ मोबाईलवर कोणाचं असेल कोणी केलं असेल ते सुधारणार नाहीत ते भडवे सुधारणारच नाहीत आपण का सुधारलोय माझा प्रश्न तो आहे एवढं एवढं नका सहन करू सहन करण्यासारखं आता झालं गेलं रोज राज, रोज रासपणे डोंगराच्या वरती कुठेतरी आपल्या गायी कापल्या जात आहेत आपली गुरं कापली जात आहेत अच्छा त्यांचे स्वतःचे गोठे आहेत त्या गोठ्यामध्ये ते, ते सगळं पाळलं जात आहे सी सी टी व्ही कॅमेरे लावले आहेत सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं तोंड एकीकडे आहे तिथे दाखवत आहेत की फक्त बघा आम्ही गायी सांभाळतोय गुरं सांभाळतोय सी सी टी व्हीच्या मागे कॅमेऱ्याच्या मागे यांचे हे सगळे धंदे चालू आहेत हो आपल्या नाका खाली चालू आहे कालुस्ते कुठे आहे मालदोली कुठे आहे नाका खाली आपल्या घेऊन जाणार कराड रस्ता कुठे आहे इथून आपल्या मधल्या रस्त्याने चिपळूणच्या बाजारपेठेच्या बाजूनी आपण कधीपर्यंत हे सगळं सहन करणार आहोत कधीपर्यंत हे सहन अहो ते धनाढ्य आहेत ते धनाढ्य आहेत कोकरे महाराज त्यांच्या भाषणातून बोलले मी अमुक समाजाच्या विरोधात नाही मी आहे अहो एकाच समाजातली लोक कशासाठी करतात हे सगळं कुठेही काय झालं आमच्या मुली पळवल्या जातात आमच्या गायी पळवल्या जातात आता जमिनी पळवायला लागलेत मध्ये कायदा आला का नाही म्हणे कुठली कुठली ती जमीन व बोर्डाची अरे उद्या कुठल्या जमिनी तुम्ही व बोर्डाच्या जमिनी सांगाल आता मी सांगतो उद्या त्याच्या मुंबईला हाजी आली आहे ना ती आमचीच आहे आमच्या संस्थेची आहे माझ्या आजोबांनी घेऊन ठेवली होती पेपर बनवायला विसरले देशील काय जास्त नाटकं का घेतली तर घेऊन टाकणार अरे ऐकून घेतोय म्हणजे काय काही करत का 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 राहणार तुम्ही लोक अरे सहन करतोय नाही नाही आपला हिंदू कसं आहे सगळं बिचारा हे आहे ना सगळं सहन करणार आहे कोणी सांगितलं तुम्हाला आमच्यासारखे पण आहेत आम्हाला काय फरक पडतो काही निवडणुकीसाठी नाही चाललं हे सगळं अहो आपण नाही बोललो तर कोण बोलणार आहे ह्या आपल्या राज्यामध्ये आपल्या देशामध्ये आपण सगळ्यांनी या हा सगळा विषय गांभीर्याने घ्या काही हिंदू याच्यामध्ये अडकलेले आहेत त्यांच्याकडे पैसे नाहीत यांचे पैसे बघा कुठून येत आहेत मला एक चिपळूण हो। चिपळूणमध्ये असा एक भाग आहे का नाही जिथे सगळ्या बोर्ड हो। उर्दूमध्ये लिहिलेले कोणी मान्यता दिली आहे ना कुठला तो मला मला विसरलो मी तो रस्ता कुठला आहे तो गोळकोट रोड आणि तिकडे उर्दूमध्ये कशाला का काय संबंध आहे उर्दूचा गव्हर्नमेंट स्पॉन्सर्ड आहे गव्हर्नमेंटनी बनवलेली आहे पण काही रस्ते मला कळले साऊदी अरेबियातून स्पॉन्सर होऊन रस्ते केलेले आहेत परवानगी कोणी घेतली हो आपल्या नाकाखाली चाललंय हे सगळं इथे वाळूचा व्यवसाय करणारे कोण आहेत कोण टेंडर भरतं आपले हिंदू वाळूवाले नाही विचार करा ही सगळी गोष्ट हा गायीपर्यंत विषय थांबलेला नाही हा पोरी पळवण्याच्या पर्यंत हा विषय थांबलेला नाही यांचा धाडस बघा किती वाढत आहे आज पोलीस डिपार्टमेंट आपल्याला सहकार्य करत आहे सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत आम्ही फडण फड़न, फडणवीस साहेबांना सांगणार आहे फडणवीस साहेब सहकार्य करणार हिंदुत्वाचे ते मुख्यमंत्री आहेत शंभर टक्के ते आपल्याला सहकार सहकार्य करणार मला खात्री आहे पण आपण सगळ्यांनी पण ते गाफील राहता कामा नाही आपण एकत्र आज सगळे जमलो हे सगळे खेराडकर वगैरे ही सगळी जी काही कंपनी आहे ना इकबाल फब्याल गोगणा आहेत ते सगळे त्या सगळ्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय आपण कोणी गप्प बसायचं नाही आहे हे इकडे संपलेलं नाही हे पी मध्ये सुटतील हे एमसी मध्ये सुटतील म्हणजे एमसी म्हणजे जी सी मध्ये जेसी मध्ये ज्युडिशियल कस्टडीमध्ये त्याच्यानंतर ते आपल्या कस्टडीत यायला पाहिजे लक्षात ठेवा <laughs> आपली कस्टडी एवढी मजबूत पाहिजे आपलं कोर्ट वेगळं लक्षात ठेवा ते घाबरले पाहिजे आपल्याला आपण काय तुम्ही चांगलं काम करताय म्हणून तुम्हाला थांबवत नाही आहोत तुम्ही काहीतरी चुकीचा करताय तुम्ही आमच्या देवावर हात टाकताय अहो कोटीची आमची गाय पोटामध्ये तेहतीस देव आहेत आमच्या गायीवर हात टाकता, टाकता तुम्ही आमच्या देवी देवतांच्या नावावर हे लोक मस्करी उडावतात तो साला तो ओवैसी येतो माहिती आहे ना तो छोटा तिकडचा हैदराबादचा हलकट भिकड माहिती आहे ना तो तो म्हणतो कैसे कैसे नाम होते गणपती लक्ष्मी माहिती ना तो बोलला होता अरे चाले त्यांचे नगरसेवक हो आणि आमदार खासदार निवडून येतात आपल्या महाराष्ट्रामध्ये यावेळेस आले नाही ते सोडून द्या त्या अवलादिंची पिल्लावळ आहे ना ही आपण गांभीर्याने घ्या शांत राहिलात तर आयुष्यभर शांतच राहावं लागेल कोणतरी छातीवर पाय टाकून पुढे निघून जाईल काहीतरी वेगळं भलतं करत बसेल समाज बिघडून टाकेल आजूबाजूला बघाल तर आपल्याकडे काही शिल्लक नसेल जमीनच नाही राहिली आजूबाजूचेच राही राहिले नाहीत तर काय उपयोग हो आहे आपल्या जीवनाचा अहो छत्रपती शिवाजी महाराज त्या काळात गप्प बसले असते ना आपली आडनावं पण राहिली नसती आज विचार करा ते कशासाठी मावळे मावळे आपले ते सगळे त्यांनी आपला जीव गमावला कशासाठी शिवाजी महाराज लढले कशासाठी संभाजी महाराज लढले आपण सगळ्यांनी जर एका हॉलमध्ये फक्त हे बसून चर्चा करत बसली तर त्याच्याने उपाय निघणार नाही मी नाही सांगत आहे तलवार काढा पण जिथे इथे गुरांची गाय जिथे जिथे पकडली जाईल ना ती गाडीत जाळून टाका नको आपल्याला बाकी मी बघून घेईन आरोपी नंबर एक मला करा काही हरकत नाही पण हे कधीतरी कुठेतरी थांबलं पाहिजे कधीतरी आपल्याला कळलं पाहिजे की ह्याचं महत्व काय हिंदू धर्माचं महत्व काय हो हिंदू रा, हिंदू राहिला ना तरच देश टिकणार बघा जिथे जिथे मुसलमान देश होते ना जिथे जिथे राजे मुसलमान होते भिकेला लागले ते देश फक्त आपला हिंदू इकडचा ह्या देश म्हणून राहिला संवेदनशील वगैरे वगैरे आपल्याला जे काय सांगतात ना म्हणून राहिला मध्ये नितीन गडकरी साहेब बोलले नाही का जिथे मुसलमान एक्कावन टक्के झाला तो देश राहिला नाही आज पण आपण हिंदू सत्तर टक्के साठ पासष्ट टक्क्याच्या आसपास आहोत गाफील राहू नका एका बाजूनी संख्या वाढत चाललेली आहे दुसऱ्या बाजूनी आपण फक्त कधी थिएटरमध्ये कधी कशामध्ये कधी आपल्या मनोरंजनामध्ये एवढं सोपं समजू नका हे सगळं चारी बाजूनी घेरलं जाणार आहे त्यांच्याकडे अमाप पैसा आहे तिकडे दुसऱ्याकडे परदेशामध्ये वगैरे सगळीकडे परदेशामधला पैसा इकडे वापरला जातो आहे अहो चिपळूणमध्ये वापरला जातोय तर तुम्हाला काय वाटतं मुंबई ठाण्यामध्ये वापरला जात नसेल चिपळूणचे रस्ते बनवतायत तुम्हाला काय वाटतं मुंबई आणि बाकीच्या शेअर मार्केटमध्ये वगैरे यांचे पैसे नसतील ते काय दाऊद आणि छोटा शकील वगैरे तिकडे काय फक्त झोपा काढतायत काय शेअर मार्केटमध्ये घुसवतायत डुप्लिकेट नोट मध्ये देशाची वाट लावतायत डुप्लिकेट करन्सी बनवतायत चारी बाजूने देशाला घेरतायत ड्रग्ज मध्ये लोकांना व्यापारामध्ये मुलांना बर्बाद केली हो पिढी त्या गोव्यामध्ये बघा आमच्या सिंधुदुर्गामध्ये आता लांज्यापर्यंत प्रकरण आलं दोनशे दोनशे किलोचे ड्रग्स सापडले जात आहेत कोण आणताय कुठून आणत आहे हिंदू आणतायत वाटत तुम्हाला मग कोण आणताय आपल्याला सगळ्यांना माहिती चारही बाजूनी आपल्याला घेरलं जात आहे पण आपण गपचुप राहिलो तर हे नाही होणार आज आपली गर्जना सभा झाली त्याच्यामध्ये जसं नातू साहेब ही सुरुवात आहे इथून पुढे जे काय आपल्याला करायचं ते आपण शंभर टक्के करायचंच ही पहिली सभा इकडची इकडच्या नंतरची सभा तिथे कराडला होणार आहे त्या कराडच्या सभेला तुम्ही सगळे आलेच पाहिजे एवढं लक्षात ठेवा मोठ्या संख्येमध्ये मोठ्या संख्येने आपल्याला तिकडे जमायचं आहे आणि एकदाच काय ना काहीतरी यांना ठेचल्याशिवाय ना दुसरा महाराष्ट्र आपल्याला इकडे घडवावं लागेल आणि ह्या लांड्यांपासून महाराष्ट्राला मुक्ती द्यावी लागेल मुक्त करावं लागेल एवढा लक्षात ठेवा आपण सगळ्यांनी एक संघ राहावा सगळ्यांनी आज जशी एकजूट दाखवली सगळ्या चारी बाजूनी आपण सगळे जमलो खरोखरच मनापासून सगळ्या संघटनांचे मनापासून आभार व्यक्त करतो आपण शांतपणे माझं ऐकून घेतलं आपण आज जो संकल्प केलाय तो संकल्प सोडू नका गाई आपली गोमाता आपण सगळे गोभक्त म्हणून आपण इथे सगळे जमलो आपण जसे आज जमलो वारंवार जेव्हा आपला धर्म आपल्याला